नमस्कार. आज 29/7/2025. आज बिदाल, तालुका माण, दहिवडी, जिल्हा सातारा येथे तोरण मारणे म्हणजे ही कर्नाटकमधली बेंगलोर, म्हैसूर आणि तमिळनाडूतली पद्धत आहे तोरण मारणे. तिकडे बैलाच्या शिंगाला मोठमोठे असे पाईपलाईन किंवा हे करणं केलं जातं. ही स्पर्धा इथं माण तालुक्यात भरवली जाते. 51,000 रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे आणि याच्यासाठी 80 बैल आलेले आहेत इथं पाहू शकता. आणि आज नागपंचमी असल्याने 32 शिराळा हे सांगली जिल्ह्यामध्ये खूप मोठे, सर्वात मोठे डीजेची मिरवणूक असते. प्रत्येक चौका चौकात मोठमोठे डीजे लावून सर्वात मोठी नागपंचमीला मिरवणूक काढली जाते. मागील वर्षी आपण मोठा लक्षा याच्या गोट्यावर होतो. ह्या वेळेस नागपंचमी दिवशी आज आपण बिदाल या ठिकाणी आलेलो आहे. पाहू शकता अशा प्रकारची बैल आहेत खिल्लार. पाहू शकता माणदेशी कोसा खिल्लार आहे. मामा कुठल्या गावचे मालक?
पांगरी.
पांगरी.
हो.
काय घेऊन आलाय?
बैल.
किती?
दोन.
किती वर्षापासून बैल सांभाळता?
5 वर्ष झाली.
हे कुठून घेतलेला? किती जाते?
जुळी काय ती.
जुळी आहेत.
हो.
कुठल्या कामाला वापरताय?
ती शेतीला समजा मग नांगरीला चालतात.
शेती कामाला वापरताय.
हो, शेतीला.
आपलं नाव?
काका किसन चव्हाण.
गाव?
पांगरी.
तालुका?
दहिवडी.
दहिवडी, जिल्हा सातारा. पाहू शकता अशा प्रकारची बैल आहेत. अशा प्रकारची बैल आहेत पाहू शकता. या भागामध्ये शेती कामाची व खिल्लार क्षेत्रातली काही बैल आलेत, वळ क्षेत्रातले.
दुसऱ्या लिहून देत नाही जवळ.
कुठल्या गावचा बैल आहे? नांदवळ. कशासाठी वापरताय?
गाडी.
शर्यतचं पहिलं.
शर्यतीचं बैल आहे. दरवर्षी घेऊन येत आहे.
हा बरोबर.
गेल्या वर्षी एक नंबर मारला होता.
किती फायनल केले त्यानं?
फायनल म्हणजे तो महाराष्ट्र केसरी झाला आहे.
हम्म.
महाराष्ट्र केसरी झाला. बंदीच्या काळात त्यानं मार्केट जाम केलं होतं.
काय बिनजोडला का आपलं पट्टा पद्धत?
बिनजोड बिनजोड तीन फेर.
किती जाते?
हा आता काय कडे जाते.
कड जाते. मालकांचं नाव काय?
गुंडाभाऊ पवार.
हा.
गुंडाभाऊ पवार, नांदवळ.
Mobile number. आता रेसला चालू आहे का कशाला वापरताय?
वासर शिकवायला, वासर, नवीन वासर शिकवायला.
शिकवायला.
हा.
ब्रीडिंगला चालू आहे?
ब्रीडिंगला नाही, ब्रीडिंग आपण घरच्याच म्हणजे गायांचं ब्रीडिंग.
हायब्रिड चालते म्हणा. हा ना द्या.
कुठली तुमच्या भागातली पैदास आहे का बाहेरून घेतला होता? हा.
बच्चा घेतला होता आपण बाहेर.
कुठून?
कुठून घेतला रे?
निलेश कुठून आणला त्याला विचारा, त्याला माहिती आहे बऱ्यापैकी.
पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत. मजबूत ताकदीची शरीरयष्टीची बैल आहेत. पहिला तुमचाच आहे का पलीकडचा म्हैसूर?
हो, इथलाच आहे, बिदाल मधलाच.
तो कुठून घेतला?
एका सांगितलं मुलाखत चांगली.
पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत. ही शेतीसाठी वापरणारे बैल आहेत. शेतीसाठीची सगळी बैल आहेत. हे आपण एक आवड या भागात यायचं होतं, गाय गोटा मालकांची मुलाखत घेण्यासाठी म्हणून आलेलो आहे. पाहू शकता रेस क्षेत्रासाठी वापरणारे म्हैसूर खिल्लार हल्ली कर्जात.
माग मानके.
रेसला वापरताय का हे माणिक?
हो. हो.
कोणत्या गावचं आहे?
बिदाल.
बिदाल.
हो.
मालकांचं नाव?
सचिन मध्ये.
किती पळवलाय, म्हणजे किती शर्यत पळवलाय आतापर्यंत?
लय तरी विशाख.
हा.
लय शर्यत.
फायनल वगैरे कुठे घेतली का?
फायनल नाही, गट काढला.
गट काढलाय.
बिनजोड हे केले.
बिनजोडला हे पळवलं. ओके. कितवीला आहे मित्रांनो आता?
मी आहे दहावीला.
आणि मी आहे नववीला.
नववीला.
सातवीला.
सातवीला. भरपूर नाद दिसतोय.
भरपूर नाद दिसतोय, म्हणलं का आज सुट्टी आहे म्हणून आलाय?
नाही, दररोजच असतो अड्ड्यावर.
आणि शाळा कोण करत?
शाळेत जाते का?
कधीतरी ध्यान होईल तेव्हा.
नाही, जेव्हा आमचा बैल असतो तेव्हा अड्ड्यावर जातो, नाही तर शाळेत.
असं का? किती दिवसाला बैल बाहेर काढता?
असं आता 15 तारखेला मैदान आहे, मग त्याला काढायचं तेव्हा शाळेला सुट्टी.
असं का? पाहू शकता, बकासूर सारखा सेम टू सेम कॉपी असणारा बैल आहे. अशा प्रकारचा बैल आहे. पाहू शकता, एकदम जबरदस्त खिल्लार आहे. जुन्या पद्धतीतला खिल्लार आहे. ह्या पट्ट्यातलाच खिल्लार आहे. खूप जबरदस्त, मजबूत आणि जुन्या टाकूळ मधून खिल्लार आहे. पाहू शकता. पाहू शकता, अशा प्रकारचे बैल आले. अशा प्रकारचे मोठमोठे बैल आहेत. पाहू शकता, भरपूर म्हणजे जवार खिल्लार, काजळी खिल्लार, कोसा खिल्लार, चित्रा कोसा खिल्लार, कपिला खिल्लार, रेस क्षेत्रामधले भरपूर खिल्लार खोंड आहेत. भीमा, बाजीराव. पाहू शकता, रेस क्षेत्रात पळणारे अशा प्रकारचे बी खोंड येत आहेत. काय नाव आहे बैलाचं? माऊली, कुठल्या गावचा? बिदालचाच आहे. मालकाचं नाव? पाहू शकता, पाहू शकता, अशा प्रकारचा बैल आलेले आहेत. वेगवेगळ्या जातीचे बैल आलेले आहेत तिथं. आटपाडी खिल्लार, माणदेशी खिल्लार, सलगर खिल्लार, म्हैसूर खिल्लार, जवार. भरपूर सुंदर, मजबूत, जातीवंत माणदेशी खिल्लार आहेत. पाहू शकता.
अशा प्रकारचे खिल्लार आहेत, पाहू शकता. शेती कामासाठीचे आलेले आहेत. पाहू शकता दोरे कशा प्रकारच्या असते ते. ही आतली सुरई पत्र्याची लोखंडाची बनवलेली आहे. अशा प्रकारचे आहे, पाहू शकता. लोखंडी सुरई 4 फुटाची, बाकीची रस्से. अशा प्रकारचं आता साज चढवायचं काम चालू आहे. एका बैलाला किती संधी दिल्या जातात? 3 का? कोणत्या गावचा बैल आहे हा? शिंदे, तालुका माण. मालकांचं नाव काय?
संजय खरात.
संजय खरात. कुठल्या कामाला वापरताय, रेसच्या का शेती कामाला? रेसला.
पाटील बोला की तुम्ही व.
काय नाव आहे बैलाचं?
शंकर.
शंकर. पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत. म्हैसूर मध्ये येतो, माणदेशी म्हैसूर क्रॉस. पाहू शकता अशा प्रकारचं चालू आहे. अशा प्रकारचे बैल आहेत. अशा प्रकारचे खोंड आहेत. रेस क्षेत्रातले भरपूर खोंड आलेले आहेत. पाहू शकता इथे कालवडी किंवा गाई पण आणलेले आहेत. पाहू शकता हल्लीकर. रेस क्षेत्रातील आहेत, पाहू शकता. बैल नंबर लावून ठेवलेले आहेत, पाहू शकता. 5 बैल नंबरला आहेत सध्याला. सुंदर खिल्लार आहे, पाहू शकता. काय नाव आहे बैलाचं? हा, जंट्या. कुठल्या गावचा? दहिवडी. मालकाचं नाव काय?
अनिश जाधव.
हा, अनिश जाधव.
अनिश जाधव.
अनिकेत जाधव. अनिश जाधव. किती ठिकाणी फायनल मारले? असं आहे, पाहू शकता. चांगला बैल आहे, सुंदर देखणे खिल्लार आहे.
गायला पण असते काय तोरण मारायचं? दोन्हींना सेमच उंची का फरक? सेमच.
पहिल्यांदा 14 फूट आणि परत 2-2 फुटानं वाढवलं.
किती वर्षापासून हे चालू आहे? किती वर्षापासून चालू आहे? 44 आहे. पाहू शकता, भैरोबाच्या मंदिरापाशी हे चालू आहे. भैरोबाचा रथ ठेवलेला आहे याच्यामध्ये, पाहू शकता. पाहू शकता, अशा प्रकारचे तोरण बांधले जातात. पाहू शकता, रेस क्षेत्रात शिंगम नाव आहे बैलाचं. सरकार 10-10. पाहू शकता, बैल समोरून पळत आणला जातो. समोर कापड बांधलेलं आहे, त्या कटड्याच्या वर उडी मारायची बैलाने. 5 फूट उंचीचा कटडा आहे आणि तिथे कापड धरलं जाते, जेणेकरून बैलांनी उडी मारावी आणि बैलाला पळवत आणलं जाते. एक जणांनी पळत वर ती उडी मारायची, रश्शी पुढे धरून कासरा, आणि त्याच्या शिंगातले जे दोरे आहेत त्यांनी हा कात्याला लागलं पाहिजे. वरच्या तोरण मारणे म्हणतात. 3 संधी दिल्या जातात. बिदाल परिसरातला पंचक्रोशीतला उत्सव आहे नागपंचमीचा. पाहू शकता, बिदाल बरोबरच ही तोरण मारण्याची परंपरा ही कवठे महांकाळ तालुका, त्याच्यानंतर बेळगाव जिल्हा, बँगलोर, म्हैसूर, त्याच्यानंतर तमिळनाडूमध्ये ही पद्धत चालू असते पहिल्यापासून. बैलांनी तोरण मारलेले. पाहू शकता, अशा प्रकारे तोरण मारलेले आहे. जबरदस्त हा सोडाचा फटका बसल्यागत बसतोय.
पाहू शकता, लागोपाठ तोरण मारणारा हा बैल बाजीराव म्हणून आहे. कशी बैलांची वडावडी चालली पाहू. चालू आहे हे
अवले 40 वर्ष झाली परंपरा आहे.
किती
40 वर्ष झाली.
दरवर्षी असतं हे?
दरवर्षी बेंद्र. अहो, अख्ख्या राज्यानं महाराष्ट्रात कुठं नाही.
बेंद्राला का नागपंचमीला? नागपंचमीला का बेंद्राला?
नागपंचमी.
नागपंचमी.
14 फुटाचा आहे, 15 फुटाचा आहे, 16 फुटाचा असतोय.
हां, आपलं नाव?
अमृत बचाराम इंगळे.
इथलेच प्रॉपर.
हो, बिदा.
पाहू शकता अशा प्रकारची गर्दी आहे.
पाहू शकता, याने तोरण मारलेलं आहे. कुठल्या गावचं आहे?
इथला बिदालचा आहे.
बिदालचा.
बिदाल बिदाल.
मालकांचं नाव?
हा, शिवाजी नथुराम जगदाळे.
किती वेळा तोरण मारले याने?
सलग आता ही सहावं वर्ष आहे. सलग 5 वर्ष झालं फायनलचा मानकरी एक नंबर.
फायनलचा एक नंबरचा
हा, हे आपलं वासरू आहे घरचं. सलग 2 वर्ष झालं फायनलचं मार्केट मानकरी.
पाहू शकता. आणि बैल पण माणदेशी खिल्लार आहे, मध्यम उंचीचा आहे, आटोपशीर चौकोन आहे, ऍक्टिव्ह म्हणजे तेवढ्यात तेवढं माप, पण एकदम उत्साही, उत्स्फूर्त परत.
हा, माळशिरस
किती किती ठिकाणी पळाला आहे?
लय पळतो बैल. आता एक सपाट्याला माळशिरसचं मैदान झालं ना, 4 नंबरचा मानकरी.
हा, 4 नंबरचा मालक. कुठल्या कोणाबरोबर पळाला?
हिंद केसरी. तो झऱ्याचा गाठ्या म्हणून बैल आहे, त्या बैलावर पळाला.
हा, त्याच्याबरोबर. किती फायनल आहेत आतापर्यंत?
फायनल लय त्या बैलाच्या. बैलाचा विषय काय होतो, बैलाला बैल लागत नाही डावीचा. बैलाला जर बैल लागला ना डावीचा, जाईल त्या मैदानात एक नंबर करायला.
ओके. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.